भारताच्या लोकसभेच्या निवडणुकांचे आणि काही विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल आहे पहिल्यांदा तर त्यांच्यापेक्षाही मोठी राहिली आणि भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचे घटक पक्ष मिळून या ठिकाणी सरकार हे तयार होत आहे महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालेलं नाही किंबहुना आमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत महाराष्ट्रात खरं म्हणजे आमची लढाई ही जशी महाविकास आघाडीच्या तीन पक्षांची होती तशी काही प्रमाणात नरेटिव्हशी लढाई ही देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात करावी लागली ज्याच्यामध्ये संविधान बदलला असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवायला थांबवता यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आम्ही थांबवू शकलो नाही हे देखील खरं आहे जनतेने जो जनादेश दिलेला आहे तो शिरसा म्हणून या ठिकाणी पुढची तयारी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे त्यामुळे ज्यांना जास्त जागा मिळाल्या त्यांचंही मी अभिनंदन करतो पण त्याच वेळी काही गोष्टी या आपल्यापुढे निश्चितपणे मांडल्या गेल्या पाहिजेत असं माझं मत आहे कारण इलेक्शन मध्ये एक इलेक्शनचं अर्थमॅटिक असतं या मध्ये कुठेतरी आम्ही पराजित झालो असं माझं मत आहे आता याच्या बऱ्याच मीमांसा असू शकतात त्या पुढे आम्ही करू पण आपण जर बघितलं तर एकूण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ज्यांना जवळपास तीस जागा मिळाल्या त्यांना मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के आणि आम्हाला मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट साठ टक्के म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षा देखील कमी आहे त्या ठिकाणी आम्ही नंबर जो आपल्याला पाहायला मिळतोय तो, तो सतरा आणि तीस आहे दुसरं आपण जर मतांमध्ये बघितलं तर महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली आणि महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली म्हणजे प्रिसाइसली सांगायचं झालं सा तर दोन लाख मतं आमच्यापेक्षा फक्त त्यांना जास्त मिळाले दोन लाख तीन हजार एकशे ब्याण्णव मत दुसरं याच्यामध्ये आपण जर मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये जरूर महाविकास आघाडीला चार जागा आणि आम्हाला दोन जागा मिळाल्या आहेत पण महाविकास आघाडीला मुंबईत चोवीस ला, लाख बासष्ट हजार मत आहे आणि महायुतीला सव्वीस लाख सदुसष्ट हजार मत आहे म्हणजे मुंबईमध्ये दोन लाख मतं आम्हाला महाविकास आघाडीपेक्षा जास्त मिळालेली आहे हे देखील या ठिकाणी नमूद केलं पाहिजे आता हे सगळं होत असताना साधारणपणे मी अनेथमॅटिक का म्हटलं तर भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर आमच्या आठ जागा अशा आहेत की ज्या चार टक्क्यापेक्षा जास्त कमी फरकाने चार टक्क्यापेक्षा कमी फरकाने ज्या जा जा जागा हरलोत सहा जागा अशा आहेत की ज्या जा तीस हजाराच्या आत आम्ही लढ त्या ठिकाणी हरलो आणि त्यातले आपल्याला आहे काही जागा तर अगदी दोन हजार आणि चार हजाराने आम्ही हरलेलो आहोत याचा अर्थ ही निवडणूक घासून झाली आणि त्याच्यामध्ये कुठेतरी अगदी ची कमतरता आल्यामुळे आमच्या जागांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कमतरता आली हे देखील मान्य केलं पाहिजे अगदी आपण मागील वेळचा जरी विचार केला तर दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाला सत्तावीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के एवढी मतं होती सत्तावीस पॉईंट चौऱ्याऐंशी आणि त्याच्यावर आम्हाला तेवीस जागा होत्या यावेळी आम्हाला सव्वीस पॉईंट सतरा म्हणजे दीड टक्क्यापेक्षा कमी आमची मतं कमी झाली आहेत दीड टक्का कमी आहेत आमच्या जागा या नऊ वर आलेल्या आहेत काँग्रेसला सोळा पॉईंट एक्केचाळीस मतं होती एक जागा होती त्यांची सोळा पॉईंट एक्केचाळीस वरून आता त्यांची मतं झाली सतरा टक्के आणि त्यांच्या जागा झाल्या तेरा त्यामुळे भारतीय जनता पार्टी किंवा एनडीए यांना महाराष्ट्रामध्ये लोकांनी नाकारलं अशी परिस्थिती नाही समसमान मतं दिली आहेत पण अपेक्षेपेक्षा कमी दिली आहेत मागील वेळेच्या दोन हजार एकोणीस पेक्षा अगदी फ्रॅक्शन कमी दिलेले आहे आणि त्याचमुळे इतर सगळे मत कन्सॉलिडेट होऊन त्यांच्या कन्सॉलिडेशन मध्ये काही नरेटिव्ह हे जे त्यांच्या बाजूनी गेले त्या नरेटिव्हचा निश्चितपणे त्यांना एक स्विपिंग फायदा झाला आणि त्यामुळे आम्ही या निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकलेलो नाही आज आम्ही बसून या संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेतलाय काही लोकांनी आम्हाला कळवलं होतं कालच अध्यक्षांनी खरं म्हणजे घोषित केलं होतं की आज ही बैठक घ्यायची आहे त्यामुळे अनेक लोक म्हणाले आम्ही एवढ्या वेळेवर हो येऊ शकणार नाहीत काही ठिकाणी काउंटिंगच्या नंतर उशिरापर्यंत बारा वाजेपर्यंत काउंटिंग चाललं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी अडचणी होत्या त्यामुळे अजून एक बैठक या संदर्भातली सविस्तर दिवसभराची अशी आम्ही येत्या काळामध्ये घेणार आहोत कोणते मुद्दे प्रामुख्याने होते त्याचा आम्ही ज्यावेळेस विचार केला तर काही मुद्दे पॅन महाराष्ट्र आम्हाला लक्षात आले काही मुद्दे मतदारसंघाच्या लक्षात आले काही ठिकाणी आमच्या उमेदवारांची दोन दोन वेळा तीन तीन वेळा निवडून आल्यामुळे काही अँटी इन्कमन्सी आमच्या लक्षात आली की जी अँटी इन्कमन्सी आम्ही सुरुवातीच्या काळात ओळखू शकलो नव्हतो विशेषतः काही ठिकाणी शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत कांद्याचा मुद्दा असेल याचा निश्चितपणे काही प्रमाणात परिणाम झालेला आहे त्यासोबत जी काही जागतिक व्यापारपेठेमधल्या अडचणींमुळे सोयाबीन आणि कापूस या दोघांचे भाव मध्यंतरी कोसळल्यानंतर ते थोडे परत वर आले पण त्याचा एक फटका शेतकऱ्यांना पडला आम्ही त्याला भावांतर योजना अनाऊन्स केली होती पण आचारसंहितेचं गणित चुकल्यामुळे आम्ही लोकांना ते पैसे देऊ शकलो नाही काही प्रमाणात त्याचा रोष देखील आम्हाला निश्चितपणे सहन करावा लागला आहे संविधान बदलाचा विषय तर निश्चितपणे आहेच काही प्रमाणात अल्पसंख्याकांचं कन्सॉलिडेशन आणि विशेषतः मुंबईसारख्या ठिकाणी आणि अनेक ठिकाण हे देखील एका वेगळ्या पद्धतीचा नरेटिव्ह त्यांच्यामध्ये गेल्यामुळे ते अधिक प्रमाणात झालं काही भागामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ज्या प्रकारे सरकारने आरक्षण दिल्यानंतर देखील त्या ठिकाणी एक नरेटिव्ह तयार करण्यात आला तो मला असं वाटतं की आम्ही इफेक्टिव्हली उत्तर देऊ शकलो नाही आणि ते त्याच्यामुळे त्याचा देखील एक फटका हा निश्चितपणे आम्हाला पडला आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये हा फटका आम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे पडला पण त्याहीपेक्षा मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये म्हणजे त्याच्यासोबतच फार जास्त पोलराईज्ड अशा प्रकारची निवडणूक ही मराठवाड्यामध्ये तयार झाली आणि त्याच्यामुळे त्याच्याही काही अडचणी या आमच्या लक्षात आलेल्या आहेत त्याची काय सुधारणा केली पाहिजे ती निश्चितपणे आम्ही करू आणि इफेक्टिवली जे काही काम आपण केलेलं आहे त्या संदर्भात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करू आमची ही बैठक झाल्यानंतर लवकरच आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय आणि अजित पवार अजित दादा पवार यांच्यासोबतही एक बैठक घेऊन काही समन्वयाचे विषय या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघात लक्षात आलेले आहेत तर त्या विषयांच्या संदर्भात देखील निश्चितपणे त्याच्यावरही विचार करून ते विषय कसे मार्गी लावायचे किंवा तसे विषय येऊ नये याकरता काय प्रयत्न करायचा असाही प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत बाबा माझं हुद्या ना माझं निवेदन संपलं तर हिंदीत ना मी कुठे जात काही घाई करू नका एकूणच या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलेलं आहे आमच्या प्रदेश अध्यक्षांनी प्रचंड मेहनत या ठिकाणी केली प्रचंड फिरले खालपर्यंत जाऊन कार्यकर्त्यांना ऑर्गनाईज करण्याचं काम हे अध्यक्षांनी चांगल्या प्रकारे केलं मुंबईमध्ये मुंबईच्या अध्यक्षांनी स्वतः लक्ष घालून खालपर्यंत पार्टी ऍक्टिव्हेट केली त्यामुळे जरी आम्हाला जागा कमी पडल्या असल्या तरी देखील मी दोन्ही अध्यक्षांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगलं काम या निवडणुकीमध्ये केलं आहे आणि मुळातच शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेल्या आहेत ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल ज्या काही जागा कमी आल्या असतील याची सगळी जबाबदारी ही माझी आहे ती मी स्वीकारतो मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेडबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतो आहे आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल त्यांच्यासोबत मी असणारच आहे या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्यात ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन भाजपाच्या मध्ये जो केंद्रबिंदू होता तो होता सर्वे त्या सर्वेच्या नावाखाली अनेक सीटा ज्या काही आता थोड्या बहुत बदलल्या गेल्या त्याच्यामुळे सुद्धा एक लॉस हा आम्हाला झालेला आहे हे मी स्पष्टपणे मान्य करू यांनी एक सर्वे आणला त्यांनी एक सर्वे आणला तो सर्वे असा म्हणतो तो सर्वे असा म्हणतो आणि त्या सर्वेच्या याच्यामध्ये जो आम्हाला थोडासा ओव्हर कॉन्फिडन्स झाला होता त्यामुळं आम्हाला बसलेला हा फटका आहे असं मी आम्ही मानतो संजय सिलसाट यांनी केलेल्या आरोपाला पार्टी के नेतृत्व मे एनडीए की सरकार मोदी जी को भारत की जनता ने आशीर्वाद दिए भारत की जनता का मैं आभार व्यक्त करता हूं विशेष रूप से नेहरू जी के बाद यानी 1962 के बाद मोदी जी ऐसे पहले प्रधानमंत्री होंगे जो तीसरी बार लगातार देश के प्रधानमंत्री बन रहे हैं एक नया रिकॉर्ड मोदी जी इस चुनाव में कायम कर रहे इसलिए महाराष्ट्र की ओर से मोदी जी का भी हम लोग आभार व्यक्त करते हैं और उसके साथ साथ देश में अरुणाचल प्रदेश और उड़ीसा ये दो जगह की विधानसभाओं में लोगों ने भारतीय जनता पार्टी को पूर्ण बहुमत दिया हमको चुनकर दिया और आंध्र प्रदेश में चंद्रा बाबू नायडू के नेतृत्व में एनडीए को पूर्ण बहुमत दिया इसके लिए भी वहां के जनता का मैं बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं मैं ऐसा मानता हूं कि देश में अच्छे रिजल्ट यहां पर आए लेकिन महाराष्ट्र में निश्चित रूप से कुछ कमी रही है जिस प्रकार से 2014 में और 2019 में हम महाराष्ट्र को मोदी जी के पीछे खड़ा कर पाए उसमें एक बड़ी कमी इस चुनाव में आई है और भारतीय जनता पार्टी को जिस प्रकार की अपेक्षा थी उस प्रकार की सीटें इस चुनाव में नहीं मिल पाई हम लोगों का मानना ऐसा है कि इसके कई कारण हैं लेकिन उन कारणों की ओर जाने से पहले मैं ये स्पष्ट कर देना चाहता हूं कि यह नरेटिव बिल्कुल गलत है कि महाराष्ट्र में लोगों ने महाविकास आघाड़ी को महायुति को रिजेक्ट किया है अगर हम आंकड़े देखें तो हमारे ध्यान में आएगा कि कुल मिलाकर महाराष्ट्र में जो महाविकास आघाड़ी थी उनको 43.91 थ्री पॉइंट नाइन्टी प्रतिशत वोट मिले हैं और एनडीए को त्रियालीस दशमलव साठ प्रतिशत फोर्टी थ्री पॉइंट सिक्स जीरो परसेंट यानी आधे प्रतिशत से भी हम पीछे कम कम वोटों से हम लोग पीछे हैं, तो इसका मतलब यह है कि दोनों को लोगों ने समान वोट दिए हैं कहीं पर भी हमको रिजेक्ट किया है इस प्रकार की परिस्थिति नहीं है अगर हम इसको वोटों में तब्दील करें तो महाविकास आघाड़ी को दो करोड़ पचास लाख वोट मिले हैं और हमें दो करोड़ अड़तालीस लाख वोट मिले हैं यानी मात्र दो लाख वोट हमको कम मिले हैं लेकिन सीटों का अंतर इन दो लाख वोटों का ऐसा है इस आधे दशमलव का ऐसा है कि महाविकास आघाड़ी को तीस सीटें मिली है और हमें मात्र सत्रह सीटें मिली है अगर हम मुंबई का विचार करें तो मुंबई में महाविकास आघाड़ी को चार सीटें मिली और हमें दो सीटें मिली लेकिन मुंबई में महाविकास आघाड़ी को 24 लाख वोट है और हमको 26 लाख वोट है महाविकास आघाड़ी से 2 लाख वोट ये मुंबई में भारतीय जनता पार्टी और एनडीए ने ज्यादा लिए हुए दूसरा एक और चीज मैं कहना चाहता हूं कि 2019 में 2019 में हमको 27.84 फोर इतने वोट मिले थे इस बार हमारे वोट बहुत थोड़े घटे हैं बीजेपी की मैं बात कर रहा हूं बीजेपी को 27.84 थे इस बार 26.17 यानी सवा या डेढ़ परसेंट वोट ये केवल हमारे कम हुए और उसमें हमारी सीटें तेईस से सीधे नौ पर आई है और वहीं अगर हम कांग्रेस का विचार करें तो कांग्रेस को 2019 में सोलह पॉइंट इकतालीस वोट थे और एक सीट मिली थी सोलह पॉइंट इकतालीस से इस बार उनका प्रतिशत हो गया सत्रह आधा परसेंट बढ़ा और उनकी सीटें तेरह हुई है तो अगर हम लोग कुल मिलाकर ये सारी चीजें देखें तो मैं ऐसा कह सकता हूं कि भारतीय जनता पार्टी को और एनडीए को या महायुति को लोगों ने अच्छे वोट दिए हैं लेकिन पोलिटिकल अर्थमेटिक इस प्रकार का रहा कि हमारे खिलाफ के वोट ये बड़े पैमाने पर कंसोलिडेट हुए और इसका परिणाम मैं अगर बीजेपी का विचार करूं तो हमारी आठ सीटें ऐसी है कि जो चार प्रतिशत से भी कम वोटों से हारी है करीब छह सीटें ऐसी है जिसमें तीस हजार से कम मार्जिन से हम हारे हैं और दो हजार से चार हजार से छह हजार से हारने वाली भी सीटें हमारी है तो मुझे ऐसा लगता है कि ये जो कंसोलिडेशन है इसको हम रोक नहीं पाए मिलाकर अगर हम इसका थोड़ा एनालिसिस भी करें तो महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की तीन पार्टियों के साथ साथ हमको एक नरेटिव के साथ भी लड़ना पड़ा और वो नरेटिव संविधान बदलने वाला नरेटिव था कि जिसने एक डैमेज हमको निश्चित रूप से किया है इसको इफेक्टिव काउंटर हम कर रहे थे और हमको ऐसा लग रहा था कि हम इफेक्टिवली काउंटर कर रहे हैं पर मुझे ऐसा लगता है कि हम इफेक्टिवली इसको काउंटर नहीं कर पाए ये बात भी निश्चित है और कई कारण आज हमारी जो बैठक हुई इस बैठक में इस हार के और कई कारण हम लोगों के ध्यान में आए जिसमें विशेष रूप से कई जगह पर हमारे उम्मीदवारों की एंटी हम असेस नहीं कर पाए और उसके कारण दो बार तीन बार के कई उम्मीदवार थे कि जिनको चुनाव के दरमियान हमारे ध्यान में आए कि इनके बारे में एक, एक एंटी इनकम है। तो ये है एक जरूर कारण रहा हमारा जो पैच का पट्टा है उसमें जो पैच के एक्सपोर्ट के बारे में डिसीजन थोड़ा लेट हुआ डिसीजन तो हुआ लेकिन उससे पहले सरकार पैच खरीद रही थी लेकिन नरेटिव एक बड़ा उसमें तैयार हुआ जो उन सीटों पर हमारे कुछ वोटों को कम किया उसने और उसका भी हम लोगों को प्रॉब्लम कुछ न कुछ पैमाने पर हुआ है इसके साथ साथ सोयाबीन और कपास के बारे में मुझे ऐसा लगता है कि उसमें हम लोगों ने जो अनाउंसमेंट की थी कि जो भावांतर योजना के तहत हम किसानों को मदद करेंगे उस भावांतर योजना को हम लोग आचार संहिता से पहले लागू नहीं कर पाए लोगों को हम पैसा नहीं दे पाए तो उसमें भी एक हम लोगों की कमी रही है और इसके साथ साथ और भी कई कमियां हमारी हैं, जिन कमियों के ऊपर हमने विचार किया और मुझे ऐसा लगता है कि इन कारणों के चलते कुछ सीटें हमारी निश्चित रूप से कम हुई एक हम लोग बड़ा ब्रेन भी इसके ऊपर करेंगे अभी आज हमारे कई वरिष्ठ नेता नहीं पहुंच पाए कल रात देर रात तक काउंटिंग चली है तो हम लोग सब लोग मिलकर फिर एक बार एक ब्रेन स्टॉर्मिंग करके और विधानसभा के लिए हमारी स्ट्रेटेजी तय करेंगे। और मैं निश्चित रूप से जो आंकड़े मैंने आपके सामने रखे है ये आंकड़े इस बात को प्रूव करते हैं कि जरूर महाविकास आघाड़ी को एक इमोशनल एडवांटेज इन आंकड़ों से मिला होगा लेकिन जमीन पर आज हम मजबूत है और अपनी गलतियों को दूर करके वापिस लोगों के बीच जाकर हम लोग जो हमको अधिक का लोगों से आशीर्वाद चाहिए वो संपादित करने की कोशिश करेंगे इस पूरे चुनाव में हमारे प्रदेश के अध्यक्ष बावन कुड़े जी हमारे मुंबई के अध्यक्ष आशीष शेलार जी इन्होंने बहुत अच्छा काम किया है मैं निश्चित रूप से उनकी प्रशंसा करता हूं कार्यकर्ताओं ने भी जी जान से काम किया है भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं ने केवल खुद की कॉन्स्टिट्युएंसी में नहीं शिवसेना की और एनसीपी की कॉन्स्टिट्युएंसी में भी बहुत अच्छे से काम किया है हा ये जरूर है और जो मैं स्पष्ट रूप से मान्य करता हूं कि हमारे जो मित्र हैं उनके साथ नीचे कुछ प्रश्न निर्माण हुए हैं जिसको हमें पाटना होगा जो हमने चिन्हित किए हैं और जल्दी ही हम लोग मुख्यमंत्री जी और उप मुख्यमंत्री जी के साथ बैठेंगे और बैठकर इसके ऊपर भी हम लोग निर्णय करेंगे और साथ साथ महाराष्ट्र में चूंकि एक प्रकार से भारतीय जनता पार्टी की सारी जिम्मेदारी महाराष्ट्र में एक लीडर के रूप में मेरे ऊपर थी तो ये जो हमारा महाराष्ट्र में डिबैकल हुआ है या जो हमें एक प्रकार से हार मिली है हमारी सीटें कम हुई है इसकी पूरी जिम्मेदारी ये मेरी है मैं इस जिम्मेदारी को स्वीकारता हूं कहा कमियां रही है उसको पूरा करने की कोशिश करूंगा मैं भागने वाला आदमी तो हूं नहीं और जोरों से मैदान में उतरूंगा और हमारी पूरी पार्टी को साथ में लेकर हम लोग वापिस नई स्ट्रेटेजी तैयार करेंगे और नई स्ट्रेटेजी तैयार करके हम लोग जनता के बीच जाएंगे जनता का जो विश्वास है उस विश्वास को हम लोग संपादित करेंगे सर्वात लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच महालाईव्हच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका